अनंत रिफ्रेश कौतुक यासाठी करेल तो उपक्रम चालू ठेवला परंतु स्वतःच्या सरकारी योजनेतून उपक्रम करणं हे अतिशय सोप असतं परंतु स्वतःच्या किशातून स्वतःच्या खिशाला एक वेगळ्या पद्धतीने ज्याला हात घालणं म्हणतात मनाचा मोठेपणा ज्याला लागतो मनाचा मोठेपणा दाखवत संदीप सारख्या आणि त्यांच्या बरोबरच्या सहकाऱ्यांनी आज या सावंतवाडी विधानसभेमध्ये हे जे साहित्याच वाटप करण्याचं ठरवलं मी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या विचाराला साजेच सा असं काम आज त्यांनी चालू केलं म्हणून मी त्याचं कौतुक तर भारतीय जनता पार्टी नेहमी सांगण्याचा सा प्रयत्न करते आदरणीय बाळासाहेबांनी सुद्धा हेच सांगण्याचा सा प्रयत्न केला बाळासाहेबांनी सुद्धा हेच सांगितलं की राजकारण तेवढंच करा समाजकारण हे जास्त असलं पाहिजे राजकारण तेवढंच करा समाजकारण जास्त असलं पाहिजे आणि अटलजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीच्या त्या कार्यकर्त्याने सुद्धा हिंदुत्व हिंदुत्व आणि हिंदुत्वाची साथ ही फार महत्वाची असली पाहिजे हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला हिंदुत्वाची साथ भारतीय जनता पार्टीने कधीच सोडली नाही हिंदुत्वाची साथ भारतीय जनता पार्टीने कधीच सोडली नाही हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे तुम्हाला आम्हाला सर्वांना जे आवश्यक आहे अनेक जण पाहतात अपॉर्च्युनिस्ट असतात संजू भरत की जे पाहून पाहून हिंदुत्व बदलणारे अनेक जण आम्ही पाहिले परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांसारख्या नेतृत्वामध्ये हिंदुत्व काय असतं हे समजणारे हे व्यासपीठावरील आम्ही सगळं आणि म्हणून म्हणून आज पिढ्यावरती क्लिप बघत असताना मनामध्ये लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीचा सा सावंतवाडी विधानसभेतला कार्यकर्ता किती परिपक्व आहे की त्याने त्याच्यामधलं काय घेतलं नरेंद्र मोदीजींचं हिंदुत्व विकासाचं असणार राजकारण आणि या कारणाबरोबर काय काय आवश्यक का आहे या सिंधुदुर्गामध्ये कोणत्या गोष्टीला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे गे। सिंधुदुर्गातल्या पर्यटनाला खोट्या आश्वासनांची गरज नाही मी पुन्हा संदीप्त यासाठी कौतुक करेन पंचायत समितीमध्ये काम करत करत त्याने सुद्धा त्या पंचक्रोशी मधील असणाऱ्या युवकांना युवकांना तयार करण्याचं काम एकदा कधीतरी पत्रकार बंधून एकदा कधीतरी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मूळ कार्यकर्ता कोणत्या कोणत्या पद्धतीने काम करतो हे जरा जाऊन त्या गावागावामध्ये तपासलं पाहिजे त्या पंचकोशीमध्ये भारतीय जनता पार्टी अशीच वाढली नाही किंवा भारतीय जनता पार्टीवरती विश्वास त्या भागातील नागरिकांनी असाच ठेवला नाही अटलजींच्या नेतृत्वामधील अटलजींचा विचार घेऊन एखाद एखादा उद्योग तयार करणं सोप काम नाही शंभर ते दीडशे त्या भागातील असणाऱ्या नागरिकांना सुद्धा रोज नित्य ने रोजगाराची संधी प्राप्त करून देणारा हाच तो छोटासा कार्यकर्ता आहे याच्यासाठी मला समाधान वाटत अनेक विषय अनेक विषय सांगता येऊ शकतील राजकारणामध्ये अनेक आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल